भारत हा सौंदर्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. तिथल्या ऐतिहासिक इमारती, आकर्षित पर्यटन स्थळं यामुळे देशविदेशातील लोक इथे पर्यटनासाठी येत असतात. हा एक वैविध्यपूर्ण आणि समृद्ध असा देश आहे, जो त्याच्या भाषा, सांस्कृतिक विविधता आणि इतिहासासाठी देखील खूप प्रसिद्ध आहे. भारतातील महाराष्ट्रात असे एक गाव आहे जिथे घर काय बँकांना देखील दरवाजे नाहीत. येथे चोरही चोरी करायला घाबरत असतात. कोणताही गाव आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत आणि ह्या गावचं रहस्य काय आहे हे देखील आपण ह्या व्हिडिओतून जाणणार आहे. यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या काळात चोरी आणि दरोड्याच्या बातम्या तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. भारतात मात्र असे एक गाव आहे जिथे कोणाच्याही घरांना तर बँकांना देखील दरवाजे नाही आहेत. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे येथे कधीही चोरी होत नाही. हे गाव आहे महाराष्ट्रातील शनिशिंगणापूर. ते अहमदनगरमध्ये येतं, जिथे लोक त्यांचे घर उघडे ठेवतात आणि येथे कोणाच्याही घरात चोरी होत नाही, कारण शिंगणापूर गावाचं रक्षण स्वतः भगवान शनिदेव महाराजच करत आहेत अशी मान्यता आहे. शनिदेवांना न्यायाची आणि कर्माची देवता म्हणून ओळखलं जातं. शनिग्रह हा सर्वात धीम्या गतीने आपली स्थिती बदलत असतो. मात्र असं असूनही शनीची चाल सर्वात महत्त्वाची मानली जाते. तिथं तर प्रकोप करणाऱ्या शनिदेवानं आपलं बस्तानच बसवलं आहे. या गावात शनिदेवाची काळ्या रंगाची प्रतिमा कुठून आली, कशी आली याची फारच कमी माहिती आहे. मात्र पुरातन काळी पावसात आलेल्या पुरात ही काळ्या रंगाची मूर्ती वाहत आली अशी आख्यायिका आहे. शनिशिंगणापूर गावात चोर चोरी करायला आजही घाबरत आहेत. लोक मोकळेपणाने आपले घरे उघडे ठेवतात आणि बाहेर फिरायला जातात. शनिशिंगणापूर गावात शनिदेवाचे एक प्रसिद्ध मंदिर आहे. येथे शनिदेव महाराजांचे दर्शन घेण्यासाठी दूरदूरून भाविक येत असतात. येथे शनीची पाच फूट उंच मूर्ती आहे. या गावाबद्दल असे म्हटलं आहे की शनिदेव स्वतः शिंगणापूर गावाचे रक्षण करतात. एवढंच नाही तर मिळालेल्या माहितीनुसार युको बँकेने शनिशिंगणापूरमध्ये आपली पहिली लॉकलेस शाखा स्थापन केलेली आहे. पण या बँकेच्या दाराला कोणतेही कुलूप लावलेले नाही. हे एकमेव असं गाव आहे जिथे चोर चोरी करण्यास घाबरतात. गावात कोणी चोरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या मागे साडेसात वर्षाच्या अशुभ कालावधीचा शाप शनिदेव देतात असं येथील ग्रामस्थ मानतात. तुम्हाला हे आश्चर्यकारक गाव कसं वाटलं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.